नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. शुक्राचे एकोणीस मे रोजी वृषभ राशीत संक्रमण. या तीन राशींवर धनलक्ष्मीची होईल कृपा. चला तर मग पाहूया अशा कोणत्या तीन राशी आहेत. शुक्र ग्रह राशी बदलून काही लोकांना आर्थिक फायदा देणार आहे. या तीन राशींच्या व्यक्तींना गुंतवणूक आणि नोकरीतून आर्थिक लाभ होईल. जाणून घ्या या राशींची नावे. एक. हिंदू कॅलेंडरनुसार शुक्र एकोणीस मे रोजी वृषभ राशीत प्रवेश करेल. हे संक्रमण काही राशींसाठी खूप फायदेशीर ठरेल. शुक्र ग्रहांचा वृषभ राशीत प्रवेश झाल्यावर गुरु आणि शुक्र यांच्यात संयोग निर्माण होईल. हा संयोग तेरा जूनपर्यंत काही राशींना विशेष लाभ देईल. दोन. वृषभ. शुक्राचे संक्रमण वृषभ राशींच्या लोकांना आर्थिक लाभ देईल. गुंतवणूक आणि नोकरीतून आर्थिक लाभ होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. वैवाहिक जीवनात शांतता राहील. प्रेमविवाहातही यश मिळू शकते. अनोळखी व्यक्तीच्या बोलण्याने प्रभावित होऊन चुकीचे काम करणे टाळा, अन्यथा आर्थिक नुकसान होऊ शकते. तीन. कर्क. कर्क राशींच्या लोकांना शुक्र आणि गुरुच्या संयोगाचा फायदा होईल. नोकरदारांना बढती मिळू शकते. व्यापाऱ्यांना चांगला फायदा होऊ शकतो. या राशींच्या अविवाहित लोकांचे वैवाहिक जीवन चांगले राहील. सत संतती प्राप्तीचे आशीर्वाद असू शकतात. अधिकाऱ्यांची मदत मिळू शकते. वृश्चिक. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी शुक्राचे संक्रमण चांगले राहील. करिअरमध्ये यश मिळेल. घरात शांतता राहील. पत्नीशी असलेले वाद मिटतील. आरोग्य सुधारेल आणि जुन्या आजारांपासून मुक्ती मिळेल. काही कामानिमित्त परदेशात जाण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं शुक्राचे एकवीस एकोणीस मे रोजी वृषभ राशीत संक्रमण होईल. या तीन राशींवर धनलक्ष्मीची कृपा होईल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.